मित्रांनो, आता आपण किती विद्यार्थी किंवा किती माणसं असल्यावर किती हस्तांदोलन होते किंवा सेकंड होते ते आपण बघणार आहोत. तर मी डायरेक्टली तुम्हाला सांगू शकतो की किती विद्यार्थी असल्यावर सेकंड होते. बघा, आता पाच माणसं जर असेल किंवा पाच विद्यार्थी जर असेल तर किती सेकंड होईल ते आपण बघू. तर पहा, पाच जर माणसं असेल तर त्याचे सेकंड किंवा हस्तांदोलन जे होतात ते होतात 10. हे मी डायरेक्टली तुम्हाला सांगितलं. पण आपण पहिले काय करू, प्रात्यक्षिक करून पाहू, त्यानंतर आणखी दुसरे विद्यार्थी किंवा जास्त जण घेऊन करून पाहू, नंतर त्याचं एक सोपं सूत्र पाहू की लगेच आपल्याला कसं करता येईल. चला अनुराधा इथं, चला पाच जणी येऊ घ्या, बस पाच, फक्त पाच. चला, हे झाल्या पाच मुली आहे का नाही? तर सेकंड घेताना आता किती सेकंड होईल ते आपण बघू. तर तू घे एक म्हण.
एक, दोन, तीन, चार,
बस, तू.
पाच, सहा, सात, आठ, नऊ,
10. त्यानंतर आपण आठ मुली घेऊ आणि आठ मुली असल्यावर किती हस्तांदोलन होते ते पाहू. पहा, आता मी डायरेक्टली सांगतो, आठ जर मुली असेल हे होणार 28 हस्तांदोलन. किती होईल?
28.
कसे होईल ते आपण बघू. त्यानंतर मग सूत्र सोपं बघू का फळ्यावर डायरेक्ट आपल्याला ते करता आलं पाहिजे. दोन, पाच, किती झाले आता? आठ मुली झाल्या, बरोबर? तर चला, आता हस्तांदोलन मी तुम्हाला सांगितलं, आठ मुली असल्यानंतर 28 हस्तांदोलन व्हायला पाहिजे. किती?
28.
चला, आता आपण करून पाहू. चल घे गं. जोरात म्हण.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13,
जोरात.
15, 16, 17, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28.
28. किती झाले? 28. बंद नको करू. बघा, तर आता आपण सोपं एक सूत्र बनणार आहोत किती विद्यार्थी, मुलं, मुली किंवा माणसं असल्यावर किती हस्तांदोलन होतात. आता काय केलं आपण, प्रात्यक्षिक करून पाहिलं, तुम्ही सेकंड करून पाहिलं, हस्तांदोलन करून पाहिलं, तेव्हा तुम्हाला कळलं का किती हस्तांदोलन होणार आहे ना. पहा आपण सोप्या पद्धतीने करू. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की 8 माणसे असेल, 8 माणसे किंवा विद्यार्थी हे जर असेल किती हस्तांदोलन होते, किती झाले होते? 28.
28.
याच्यासाठी एक सूत्र आहे. काय करायचं, जेवढे माणसं किंवा जेवढे विद्यार्थी असेल त्याला त्याच्या आधीच्या क्रमांकानं गुणायचं. त्या 8च्या आधी कोणता अंक आहे? 7, आणि त्याला 2 ने भागायचं. हे बघा 8 आहे, त्याच्या आधीचा क्रमांक घ्यायचा आणि प्रत्येक वेळा 2 ने काय करायचं, त्याला भागायचं. असं जर केलं तर पहा 8 साठी 56 भागिले 2, 56 भागिले जर 2 केलं तर हे उत्तर आहे ते 28. बरोबर आलं, 28 हस्तांदोलन होते. त्यानंतर आपण 5 विद्यार्थी असल्यावर किती होतात ते बघितलं होतं. काय करायचं सूत्र पहा, 5 जर माणसं असेल तर त्याला कोणत्या अंकाने गुणायचं?
4.
4 न गुणायचं, म्हणजे त्याच्यापेक्षा 1 न कमी. आणि भागायचं किती न? 2 न, आहे ना. मग पहा 5 चौक 20 भागिले 2, उत्तर आलं 10. किती झाले? 10. मग आता अशा पद्धतीने किती काही माणसं असो किंवा किती काही मूल्य असो, किती काही मूल्य असो, जेवढा अंक असेल तेवढा अंक पटकन करता येईल. आता आपण 10 माणसं घेऊ, करून पहा बरं वही सगळेजण. 10 माणसं जर असेल तर त्याला किती न गुणावं लागेल? 10ला 9 ने, आणि किती ने भागायचं?
9. 2.
2 ने, म्हणजे 10 9 90 भागिले 2 म्हणजे हे होणार 45. उत्तर किती येईल? तर 10 माणसं जर असेल तर किती हस्तांदोलन होतील?
45.
अशा पद्धतीचे सूत्र आहे, हे आपल्याला लक्षात ठेवावं लागतं.